भीमाशंकराच्या जटात अन नाणेघाटाच्या ओठात वसलेल्या किल्ले शिवनेरीवर उषःकाल झाला. शिवरायाचा जन्म झाला. पुत्र जिजाऊ साहेबांना झाला, पुत्र शहाजीराजांना झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारतवर्षाला झाला.
प्रतिपश्चन्द्रलेखेव वर्धिष्णो विश्ववन्दितः शाहस्नौ शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. प्रतिपश्चन्द्रलेखेव वर्धिष्णो विश्ववन्दितः शाहस्नौ शिवसैषा.
शिवरायांची पोर आम्ही घेऊ नका पंगा. ए शिवरायांची पोर आम्ही घेऊ नका पंगा.
हो शिवरायांची पोर आम्ही घेऊ नका पंगा. वाटेत आडवाल कुणी देऊ त्याला दणका.
वाटेत आडवान कुणी देऊ त्याला दणका.
मराठ्यांच्या जातीचा त्याला दाखवू इंगा. दणका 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 आणि दणका, दणका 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 आणि दणका, दणका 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 आणि दणका, दणका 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 आणि दणका. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हो असलो शांत जरी आम्ही नाही झोपलो सांगा, इतिहास सांगतो तुम्हा लढलो कशा आम्ही जंगा.
हो असलो शांत जरी आम्ही नाही झोपलो सांगा, अरे इतिहास सांगतो तुम्हा लढलो कशा आम्ही जंगा.
अभिमान आहे जातीचा तरी नाही केला दंगा, पुढे हात करून मागतो देता की नाही सांगा.
विसरू नका इतिहास आमचा केला होता विकास तुमचा. विसरू नका इतिहास आमचा केला होता विकास तुमचा. मराठ्यांच्या जातीचा त्याला दाखवू इंगा. दणका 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 आणि दणका, दणका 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 आणि दणका, दणका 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 आणि दणका, दणका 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 आणि दणका.
सह्यगिरी जय गीत गाते कीर्ती डंका चौघडा.
सह्यगिरी जय गीत गातो कीर्ती डंका चौघडा. महाराष्ट्र हा.
रीत जाणतो, कीर्ती डंका चौघडा. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
मराठा मोडला तरी न वाकणारा मराठा, दिल्या शब्दाला जागणारा मराठा, परस्त्रीला माता मानणारा मराठा, जिजाऊंचे संस्कार जपणारा मराठा, शौर्याची हाक मराठा, पराक्रमाची आग मराठा, अन्यायावरचा राग मराठा, शिवरायांचा वाघ मराठा, एक मराठा लाख मराठा.